राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आणखी नवरासमार स्पर्धा 2026 उजाडलं तरी चालू, त्यात खंड नाही, ध्यानात ठेवा. आणि हे कलियुग आहे, ह्याच्यात फक्त कसं वागायचं एवढं कळलं ना तरी तुमचा प्रपंच होणार आहे. नाही तर 2026ला तुम्ही थोडं डिल्लं पाडला, डिल्लं कुठल्याच बाबतीत पडायचं नाही, थोडं डिल्लं पाडला की शॉट ठरलेला आहे, ध्यानात ठेवा. हा एवढा बेकार कार्यक्रम आहे आणि मला स्टोरीच मिळू नाही अशी माझी अपेक्षा आहे, पण स्टोऱ्या कस काटून येतात, काय करू आता, कलियुगी. काय विषय घडलाय आपल्या महाराष्ट्रात बघू आपण आता. नवरा मार स्पर्धेमध्ये आघाडीवर असलेल्या स्त्रिया बाया बिघाडलेल्या आणि ठोकेकर संघटना यांनी मिळून एक कांड केलंय. हा गुप्त आणि सुप्त ठोकेकर संघटना असते ती. हा अनेक हजारो लाखो त्याचे सदस्य आहेत. हा हे 2026मध्ये बरेच जण मारणार आहेत आणि बरेच जण आतमध्ये जाणार आहेत. हा रिवर्स टाकायला, हा त्यांच्यावर रिवर्स होणार. बघू आता हा विषय काय, बघू तुम्हाला सांगतो. गुन्हा घडलाय परवा दिवशी, सॉरी रविवारी, गडचिरोली जिल्हा, कुरखेडा नावाचा तालुका आहे आणि गावाचं नाव आहे गोवर्धा. ह्या गोवर्ध्यामध्ये दिनेश सूर्यकांत डोंगरावर नावाचा तरुण राहतोय. जेमतेम आपला गरीब कुटुंबातली व्यक्ती, कष्ट करा भाकर खा, कामाला जायचा, एवढी काय पाय परिस्थिती नव्हती. एक दोन गाया होत्या घरी. आणि ह्या दिनेशची बायको, तिचं नाव आहे रेखा तुळरास, खतरनाक. हे तुळराशीची रेखा, वय वर्ष 25 आणि दिनेशचं वय 33, बाईचं वय 25, रेखा बाईचं. असू द्या, आपल्याला काय करायची, चलून द्या, त्यांचा प्रपंच चांगला चालला पाहिजे ना. पण तसं नाही झालं. हा जो दिनेश आहे याचा एक जीवस्य कंठस्य असा मित्र आहे एक, आणि त्या मित्राचं नाव आहे विश्वा सांगोळे आणि वय वर्ष आहे 25, 7 वर्ष कमी वयाचा मित्र आहे. असू द्या, असू द्या. आता बानगड काय आहे नेमकी तुम्हाला सांगतो. यांनी बाजार दिवस असला, सुट्टी असली की पगार झालेला असायचा आदल्या दिवशी संध्याकाळी, आठवड्याच्या कामाचा पगार. हा दिनेश उठून जायचा हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये गेला की याच्या नरड्याच्या खाली भजी गिळत नव्हती मित्राशिवाय. हॅलो, कुठे आहे तू? मी हॉटेलमध्ये, तू आला का नाही अजून? दिनेने असं म्हणल्याबरोबर ते काय ते फोकाटात असतं, ते लगेच पळपळ यायचं. हा म्हणला मित्राशी मित्र मिळे आणि मनाचा संशय फिटे. म्हणला आता तू एक काम कर, तू लय वेळा खर्च केलाय, तू भजी सांग मी चहा सांगतो. असं यांचं साटलोटं होतं. चलू द्या, सगळीच करतात तसं.
हाटीलपर्यंत मित्र होता तो तिथपर्यंत ठीक. हा जो विश्वास आंघोळे, आता त्याला विश्वान विश्वान असलं म्हणण्यापेक्षा याला ठोकेकर म्हणू. <coughs> हा जो विश्व आहे ठोकेकर आहे, हा फक्त त्याच्या हाटील पुरता आणि वरवरच्या बेठी पुरता मार देत नव्हता. तर हा दिनेश कुठे बी चालला गाडीवर, आज पाहुण्या रावळ्याकडे जायचे, आज अमकं अमकं लग्न आहे, बस माग, म्हणजे असं लय गष्टन गष्टन घरापर्यंत, इतकी गष्टन घरापर्यंत की ह्यानी संध्याकाळी जेवले बिवले आणि संध्याकाळी थंडीचा जर आता आत्ता एवढ्यातला विषय आहे हा, जर शेकोटी पेटावली तर ती दुर्यावर करून बसायचं तिथं तो मित्र, त्याची बायको रेखा आणि हा दिन्या, आणि हे गप्पा हाणायची मोकार सणाळ्या किती बी हाणू द्या, बुथाच्या गप्पा अमक्या गप्पा. तर एक कुणा त्या बाईला कुणाचा स्वभाव कसा आवडून काय सांगता येत नाही बरं का. याचं कारण तुम्हाला सायंटिफिक कारण सांगतो, आपली स्टोरी सांगणार लोक लय म्हणतात तुम्ही स्टोरी सोडून बाकी सांगता. 2026ला स्टोरी कमी आणि बाकीचंच जास्त सांगणार का? सांगू नका म्हणणारे दोन चार रचित, सांगा म्हणणारे हजारो लाखो आहेत. काय करू मी? हा, त्याच्यामुळं अजिबात कुठल्याही प्रकारची अक्कल मला शिकवायचा प्रयत्न करायचा नाही. ही तिघ जण बसली इकाड तिकडच्या गप्पा. आता ज्या लेडीजचं त्या रेखाचं मानसशास्त्र समजून घ्या, एखादा गुन्हा कसा घडतो. एखादी मुलगी बोलते कमी लग्नाच्या आधी, विचार जास्त करते. तिच्या मनामध्ये तिचा एक नवरा असतो, तो एक आणि असा तिथं ती प्रतिमा असते नवऱ्याविषयीची, ही अतिशय टॉप लेवलची असते की माझा नवरा कसा असावा. ती भले कशी असो त्याबद्दल वाद नाही, पण तिचा नवरा, प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं की माझा नवरा हा राजबिंडा असावा, माझ्या इतर मैत्रिणीच्या नवऱ्यापेक्षा तो देखणा दिसावा, त्या नवऱ्याने मला अत्यंत गोड बोलावं, अत्यंत प्रेमाने हे करावं, अत्यंत प्रेमाने शृंगार करावा, फोरप्ले करावा, सगळं काय असेल ते करावं, आणि त्यांनी मला लय जीव लावावा, मी त्याला जीव लावावा. हे फक्त गोड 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 विचार त्याच्या मेंटॅलिटीमध्ये असतात. बघा, ही माणसाचं मानसशास्त्र आहे. खून कसा होतो तुम्हाला सांगतो. आणि अनेक अँगल, एक अँगल सांगा काय हरकत आहे, तुम्ही ऐकताय म्हणलं. शे फिट बॉ तिच्या डोक्यात. लग्नाच्या आधीपर्यंत फिजिकल रिलेशन शिवाय शरीर संबंध, त्याच्यातून मिळणारा आनंद, त्याच्यातून मिळणारे तृप्ती ही काय तिच्या डोक्यात नसते, हे माहीतच नसतं. ते जग कम्प्लिटली वेगळं आहे, बाह्य जग वेगळं आहे, ध्यानात ठेवा. हे असा राजकुमारासारखा अमका तमका सगळं असलं, मग त्याच्यात म्हणजे सगळ्याची विचार करते, हे सगळ्यात चांगल्या गोष्टी विचार करते, वाईट अजिबात नाही. ज्यावेळेस लग्न होतं आणि लग्नाची प्रोसेस तुम्हाला माहिती आहे, अरेंज मॅरेजमध्ये पाटा येऊन बसायचं, कुकू लावायचं आणि नाव काय आहे, मामाचं नाव आहे, शिक्षण किती, जाऊ दे गाडी. ह्याच्या पलीकडे आमच्याकडं तर नाही बुवा. लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा बरीच फसतात. एकमेकाची सगळी माहिती असून एकमेकाचं आतलं मानसशास्त्र न कळल्यामुळे सुद्धा बरंच घटस्फोट होतात. हा, शेवटी हे जे जे विचार करताना त्याला अंत नाहीये. <coughs> पुढं काय झालं सांगतो. लग्न होतं पोरीचं, लग्नानंतर नवरदेव तिने जो मनात असतो राजकुमार, ते पांढऱ्या गोड्या विन असं होई माझा मला देव लावून, ही परिस्थिती बिलकुल वेगळी. सासू माझी भाकरी जरा करी बरं, काय नको करू बाई, हां त्यांना नाही आवडत ही, तू अजून धुणं नाही धुतलं काय, अरे किती वाजले उठ ना तू, ह्या टोचा मारणं चालू होतं. हे तिने आधी ॲक्सेप्ट केलेलं नसतं, लक्षात घ्या. सासूचा टोचा मारणं सासऱ्याचं काय नसतं, त्याच्यामुळं सासू पुढं अक्कल बंद असते, ती बिचार दोन टाईम मिळली डोक्याला ताण नको, रामकृष्ण असं. नवऱ्याचा विषयच वेगळा होता. नवरा येतोय, संबंध करतोय, सगळं तेवढ्या पुरतं गोड बोलतोय, पण त्याला फोर प्लेमधलं फ सुद्धा कळत नाही, हे त्याला नंतर कळतं. गोड बोलायचं आईचं ऐकून तर ती शिव्या बी देते, रविवार एखादा हे केलं थोडा वास बी येतोय, लांब झोप होतोय दुसरीकडे तोंड करून. ह्याला फोर प्ले नाही, आफ्टर प्लेचा तर विषयच नाही. ही परिस्थिती म्हणजे म्हणजे कोण किती माइंडली स्ट्रॉंग ह्याच्या अवलंबून आहे. बघा आता विषय कसा आहे. मग त्या नवऱ्याची प्रतिमा फक्त संबंध करतोय आणि कुकू लावले म्हणजे तो नवरा होत नाही, ध्यानात ठेवा. तो लय अधिकार करतो, माया बायकून आमकन, अरे काय बायको आक काच सुद्धा नाही तुझ्या बाजूने काय द्यायचा. तिने जर पिशवी भरली निघून गेली ना, 3 जागा तुटणार तुझी, शिवायला शिंपी सुद्धा सापडणार. हा काय याचा नवरा, काय याचा अधिकार गाजावतो, काय नाही ठेवलं नवऱ्याकडे कायद्याने. त्या बाईला त्या नवऱ्यामधले दोष दिसायला लागतात नंतर लग्नानंतर. आणि अजून एक अँगल ह्या घटनेत असा आहे की एखाद्याला संबंधाचं टायमिंग सांभाळता नाही, त्याबद्दलचं अज्ञान असणं आपल्या समाजात तीच अवस्था आहे. अनैतिक संबंधाकडे ओढलं जाणं ह्याला अनेक अँगल आहेत, लक्षात घ्या. ह्या अँगलमध्ये, ह्या घटनेमध्ये हा दिनेशची बायको रेखा आणि तो ठोकेकर विश्वा, हा विश्वाचं बोलणं चालणं लाडिकवाणी, आणि विश्वा काय मित्राची बायको म्हणल्यावर काय रागाने बोलत असं का, प्रेमळ वहिनी असं वहिनी तसं, तुम्ही फार छान दिसता, तुम्हाला लय भारी नवरा भेटला असता तो, म्हणजे हे नुसतं आग लावायचं काम झालं ना महाराज. आणि शो म्हणतो ये भजी खायला, काय बोकांडी बसायला भजी खायला, असली तारा लोकांची. तपासून घ्या, ठेवा एक दोनच, बाकीचे हुसकून द्या, ती मित्र फित्र काय नाही गरजेचे. 2026 उजाडले, ध्यानात ठेवा.
ह्या घटनेमध्ये ती बाई आकर्षित झाली त्या विश्वाकडे आणि रंगारंग कार्यक्रमाला सुरुवात झाली. आता ह्याचं वय 25, त्या बाईचं वय 25, ठोकेकरचं वय 25, फरक असतोच ना थोडा फरक आहे ना. माझ्याकडे 70ची आहेत, हा 22 मिनटं 25 मिनटं टायमिंगची आहेत, लक्षात घ्या. माझ्या फोनवर सगळ्या संपर्कात असतो. हा खतरनाक. ह्या संबंधात चाल पाहिजे गोनससारखी, शरीर संबंधात. नागासारखा काय उपयोग नाही तिथं. ते बॅटिंग करणारा पांड्या नकोय आपल्याला. ह्या चित्र बेडवर पांड्या नाही, इथं द्रविड पाहिजे. हा तुम्हाला माहिती आहे का, 2-4 विकेट जर पटापटा गेल्या आपल्या आणि द्रविड जर बॅट घेऊन आला, अगदी तेंडुलकर सुद्धा बाद झालाय बुवा, लक्ष्मण बाद झालाय, गांगुली गेलाय, तर लोकांना एक विश्वास होता आतून. आता आउट करून दाखवा बरं, भले 10 बॉल खेळून एक रन काढून द्या, आउटच होत नव्हता द्रविड. हा एकदम सायलेन्स प्लेड म्हणतात त्याला. हा वैतागून जायचं बॉलर आपटू आपटू, ध्यानात ठेवा. त्या प्रकारे ही रगाट्या एवढा मिळाला गडी विश्वा ह्यो ठोकेकर झालं बा. रंगारंग कार्यक्रम चालू होऊन दे, आपलं काय म्हणणं नाही. रंगारंग कार्यक्रमासाठी शरीर तयार केली आहेत भगवंतानी नरकात जाण्यासाठी, त्याबद्दल आपलं मत का नाही. बायको कोणाची, पती पत्नीमध्ये संवाद नसेल, संसार एकत्र करता काय कारण आहे संवाद बंद करायची? संवाद पाहिजे, किती पण खोल पातळीवर संवाद पाहिजे, हे जास्त गरजेचं आहे. तर इथून पुढची जोडपी सुखी होत्याल, नाही तर लाखोनी केस पेंडिंग आहेत ह्याच्या, मला घटस्फोट पाहिजे. मग ते हॅलो हा ते आज गॅदरिंग आहे शाळेचं, भेटला जुना जुना भेटला, वाटलं झालं काय नवरा काय बावरा, वाटलं झालं फार, ध्यानात ठेवा. दिनेश डोंगरावर यांनी ह्या विश्वास सांगोळेला नको तितका जवळ केल्यापासून मित्रन कुत्रं बाहेर लागतं, यांनी कुत्रं ती बी असं बाजव्यातलं कुत्रं घरात घेतलं, त्यांनी बरोबर कार्यक्रम दाखवला, झालं वाटलं. यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला, ह्याला कळलं आणि कसं का होईना कळतं, शंका येते तुम्हाला माहिती. मग ही तर कसं आहे, हे वापरायचं नाही. यांनी दपा दपा दप करायला सुरुवात केली बुवा रिची ती, मला जमणार नाही असं, हे नाही तसं. माणसाला शिक्षण नसलं आणि शिक्षण इतकं की त्या बाईला हा नवरा नकोसा होता, तर तिने डोकं लावायचं, याला घटस्फोट द्यायचा, निघून जायचं. एक लिकरू होतं, त्याचा काय दोष आहे बघा. आता हिने असा विचार केला, कारण अक्कलच कमी ना, म्हणली याला खपवायचा बुवा, आता याला मारून टाकायचा. ज्या वेळेस तुम्हाला मारून टाकायचे अशी भावना एखाद्याच्या मनात उत्पन्न होते, त्याच दिवशी तुम्ही मेलेला असं ध्यानात ठेवा. फक्त ती वेळ काळ तारीख यायची असते. काही जण करणारच गेम असं नाही, असं करू नका की जेणेकरून एखाद्याचा जीव जाईल इथपर्यंत. ह्या रेखानी हा दिनेश संपवायचा ठरवलं.
आणि रविवारी संध्याकाळी मरणाची भांडणं झाल्या दोघाची. जेवण केलेलं सुद्धा तिने खाल्लं नाही, त्यांनी खाल्लं नाही. पोराला त्यांनी वरण भात थोडं चारलं, झोपली पोराला घेऊन. म्हणजे हिच्या डोक्यात खटकाच लावले असते. आता नवरा बायको एक दोन मोसखाडीत अमकं तमकं. शिनी फोन केला ठोक्याला, तू चाकू घेऊन येऊ भाऊ, हा नाही तर तुझं माझं उद्यापासून माझं तोंड सुद्धा बघायचं नाही. येडे का काय? तो ठोकेकर विश्व आहे, तो म्हणला एखाद्या वेळी दुनिया बुडायला तरी चालन, माझं अख्खं घरदार नेलं तरी चालन, पण माझं सामान माझ्यापासून लांब जायला नको. ह्याला म्हणतात कलियुग. तू काळजीच करू नको, मी तुझ्यासाठी, तू माझ्यासाठी जर परकरची नाडी सोडत असेल तर मी तुझ्यासाठी हा समाज, ही इज्जत, हा माझा प्रपंच सगळं सोडून द्यायला तयार आहे. याला म्हणतात कलियुग. निघाला गडी चाकू घेऊन, मोटरसायकल घेऊन आला तिथं. त्या झोपेत असलेल्या दिनेश याला चाकूने वार करण्यात आल्या गळ्यावर आणि छातीत. वार इतके भयंकर होते की अत्यंत वाईट परिस्थितीत तडफडून तडफडून त्याचा मृत्यू झाला. बायको बसली होती पायावर. हा, शुभमंगल माहिती आहे ना तुम्हाला? हा, शुभमंगल सावधान. बऱ्याच जणाचं चांगलं झालं आणि ह्या सावधान हे शब्दाला लय महत्व आहे. शेवट म्हणलं जातं मंगलाष्टक, पुढं काय होईन कुणी बघू शकत नाही काय. हा, त्याच्यामुळं आपल्या फोड आला, फोटो नाही म्हणून आपण किती जपतो. हा, तसा प्रपंच जपा, नाही तर वाटलो नक्की 2026 मध्ये. हे मारलं बा त्याला, त्या चादरीमध्ये ती गुंडाळलं आणि एखादं बकरं बिकरं शिर्डी बिर्डी धरत्यात बघा मध्ये आपल्याकडे कुठं न्यायचं म्हणलं मोटरसायकलवर, तसं ती टाकलं मोटरसायकलवर मध्ये. रिखी बसली मागं, ठोक्या बसला पुढं चालवायला. रात्रीच्या 12:45 वाजलेल्या. ती जे गाव आहे गोवर्धा, तिथून निघाले आणि नदीचं नाव आहे, काय त्या नदीचं नाव होतं बघा, माझ्या लक्षात नाही राहिलं आता. त्या नदीपर्यंत गेले, नदीपर्यंत गेले, 7 किलोमीटरवर नदी आहे, सती, सती नदीचं नाव, सॉरी, ती सती नदी होती, तिथपर्यंत 7 किलोमीटर गेले. पुलावून टाकून दिलं, पुलावून टाकून दिलं खाली. परत माघारी आले. ती मोटरसायकल स्वतःची तिथंच ठेवली, त्या दिनेश ज्याला मारले त्याची मोटरसायकल घेऊन गेला तो. बाया सोडली घरी, म्हणले आता काय महिना 2 महिने रिलॅक्स राहतो, टेन्शन घेऊ नको, सगळं निवांत झालं ना आपण 2 महिन्याची कसर एकदाच काढू, चांगलं 2-3 शॉट एकदम हाणतो, तू नको काळजी करू, आपलं परत चल तू नको काळजी करू, हा आपण आता आडसर तुझ्या शब्द मी मानला का नाही, हा मग सोपं आहे तुझा आता, हा माझं पिल्लू, हा त्याची त्याचे दिनेश ज्याला मार त्याची मोटरसायकल घेऊन नदीपाशी गेला आणि ती अशी पाडली त्या पुलावर. दाखवायचं काय होतं की पुलाला दडाकला रातचा येतानी आणि तो नदीत पडला आणि मेला, हे त्यांना दाखवायचं होतं. म्हणजे आता कुठं सायन्स गेलंय, कुठं काय गेलंय. हा, आता आपल्या भारतात सायन्स बघून तर पाकिस्तान सुद्धा हैराण झाले. हा, म्हणजे कुठे अचूक मारा करतात आपले क्षेपणास्त्र वगैरे. काय लोक आहेत बुवा, ह्यांना एवढं कळायला पाहिजे. अहो, पोलीस डिपार्टमेंट आहे. दुसऱ्या दिवशी ती मोटरसायकल ते बघितलं कोणाची काय बोबाटा झाला की हॅट मारण्याचा रविवारी आरूड, रविवारी मारलं त्यांनी, सोमवारी लय आरूड असं झालं होतं. कुठं गेलं पडले बाया, कसे दडाकले बाया, बाया ही रेखा असं कसं दडाकले बाया, काय आडवं आलं का काय कोणाला माहिती, दडाकले पण मेले. आता कसे दडाकले? पोलीस स्टेशन आलं. पोलिसांना जशी खबर मिळाली तसं ह्या गडचिरोलीवरून वरिष्ठांनी पण मेसेज सोडले. एक टीम हजर झाली पोलिसांची. पोलिसांनी म्हणले असा ॲक्सिडेंट झाला का, इथं पडलं का, बरं बरं ठीक आहे. बाई काय म्हणते, अहो लय चांगलं होतो, कधी मला शब्दांनी दुखवत नव्हते, काय सांगू तुम्हाला, पांडुरंगा माझ्या प्रपंचात वाटोळं केलं झालं आणि हो काय कसे दडाकले, असा कसा अपघात झाला. आता ते पी आहेत, बरं बरं अपघात झाला का, बरं बरं ठीक आहे. मोटरसायकल आणणार रे कॉन्स्टेबलला म्हणले बसा मागं. कॉन्स्टेबल बसावला मागं, म्हणले घर कुठं आहे, 7 किलोमीटर. बरं, तिथून त्या कठाड्याला जे रक्त लागलं होतं, चलत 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 गाडी चलत गाडी चलत अख्ख्या 7 किलोमीटर रक्ताचं टिपकं. तुम्हाला माहिती आहे का, अख्ख्या 7 किलोमीटर रक्ताचं टिपकं. मग घरी आले तर घरी सगळं चकाचक घासून पुसून सगळं ओके. बरं, घरापर्यंत रक्ताचं टिपकं, जिथं गाडीवर टाकलं तिथं जरा जास्त रक्त पडलेलं. हां, महिला कॉन्स्टेबलला म्हणले ही बाई उचला पहिल्यांदा, घ्या आतमध्ये दिला. तिला महिला कॉन्स्टेबलने आत घेतली. बाई शितून इतकं रक्त गेलं, हे रक्त कोणाचं? आता ते पोलीसचा प्रश्न आहे, काय बोलताच आहे ना, तेवढी बुद्धी तर पाहिजे ना, लक्षात घ्या. सापडली बाया. मग ठोकेकर कोणी? विश्वा. विश्वाला उचलला, याला उचललं आणि योग्य प्रकारे त्यांचा रंगारंग कार्यक्रम, पोलीसचा रंगारंग कार्यक्रम थोडा वेगळा असतो. अशा प्रकारे केल्या. ओ बास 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 सांगतो, या असाच केले. अशा प्रकारे ही हत्या त्यांनी केली. अजूनही याच्या पाठीमागं कोण आहे का, काय परिस्थिती आहे, काय पोलीस A to Z सगळं शोधून काढणार, परफेक्ट केस बांधणार. आणि ह्यांना नाही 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 20 वर्ष आता सुट्टी नाही. मागणी फाशीची राहील पण फाशी व्हायची नाही मला वाटतं 20 वर्ष, कारण हे बिगर पैशाची गंमत, हे काय 5-50 लाख खर्च करून सुटणार नाही यार वाले, तुम्हाला सांगतो. यांचा रंगारंग तिकडंच वाईट एका गोष्टीच वाटतो, ह्या 2026 त्या माणसाने बघितलं नाही. हा, तुम्ही आम्ही भाग्यवान आहे म्हणून 2026चा सूर्य आपण आत्ता बघतोय. माझ्याशी अपेक्षा आहे तुम्ही 27चा सुद्धा सूर्य बघितला पाहिजे. हा, त्यामुळं असं ना कुठं काय आकडा टाकून द्या बुवा, काढून टाका, खरंच काढून टाका. नाही मी तयारच बसलोय तुमची रंगारंग स्टोरी सांगायला. रामकृष्ण हरी माऊली.